पहा मित्रांनो, असे अवघड वाटणारे प्रश्न सुद्धा आपण चुटकीत सोडवतो. एका वस्तूवर 10% लॉस होऊन ती वस्तू विकली गेलेली आहे 10,800ला, तर आपल्याला त्या वस्तूवर 10% प्रॉफिट कमवायचा आहे. बाकी काहीच करायचं नाही, मूळ किंमत बरोबर 100% मानायची आणि गणित सोडवायचं. कसं पहा, 100%ला 10% लॉस म्हणजे राहिले 90%. 90%ला वस्तू विकलेली गेलेली आहे 10,800ला, परत 100वरती 10% नफा म्हणजे तिची किंमत झाली 110. तर मित्रांनो 90%ला 10,800, तर सांगा मग 110%ला किती? काहीच करायचं नाही, त्रैराशिक मांडायचं. पहा 110 गुणाकारामध्ये 10,800 भागाकारामध्ये 90, 90 वरचा जो वरचा एक शून्य आहे, तुम्हाला वरचा जो शून्य आवडेल तो तुमच्या मनाने काटून टाका, काही अडचण नाही. पहा शून्याला शून्य कटला, आता 9 ने भाग द्या, 9 1 9 राहिला 1, 9 2 18, 12चा आणि 11चा गुणाकार करा, 12 10 120चे, 12 11 132चे. पहा 132 आणि वर जेवढे शून्य राहिले असतील तेवढे देऊन टाका, 2 शून्य राहिलेली.